जय भीम मित्रांनो, पुन्हा एकदा कवी प्रकाश बनसोड यांची एक धारदार कविता आपल्याला ऐकवित आहे. त्यांच्या कवितेचं शीर्षक आहे भीमा दान तुझे. कवी प्रकाश बनसोड हे भंडारा जिल्ह्यातील बेलाटी या गावचे आहेत. त्यांच्या अनेक रचना मी आपल्याला ऐकवलेल्या आहेत आणि ही रचना सुद्धा एवढी परिपक्व आहे आणि सध्याच्या परिस्थितीत वर्तमान स्थितीमध्ये काय चाललं आहे बहुजन समाजांचं, त्याचं मार्मिक चित्रण त्यांनी या कवितेमध्ये केलेलं आहे. या कवितेचं शीर्षक आहे भीमा दान तुझे. जर भीमा दान तुझे, जर भीमा दान तुझे कळले असते बहुजनांना, जर भीमा दान तुझे कळले असते बहुजनांना, गुलामीत नसते आज असत्या ताठ माना, गुलामीत नसते आज असत्या ताठ माना, तुझ्या विचारांची तुझ्या विचारांची जर कास धरली असती, दिसलेच नसते सारे आज भीक मागताना, दिसलेच नसते सारे आज भीक मागताना. जर तुझ्या वाटेवरती त्यांची वाटचाल असती, जर तुझ्या वाटेवरती त्यांची वाटचाल असती, पाऊल बहुजनांची पाऊल बहुजनांची आज दिल्लीकडे असती. सत्तेत भाट नसते, सत्तेत भाट नसते, राजे सैराट झाले नसते, राजे सैराट झाले नसते, जर दावणीला त्यांच्या नसते बांधिले स्वाभिमाना, जर दावणीला त्यांच्या नसते बांधिले स्वाभिमाना. सत्तेची किल्ली ज्यांच्या ओंजळीत दिली, सत्तेची किल्ली ज्यांच्या ओंजळीत दिली, ती जमात सारी तुला बेईमान झाली, ती जमात सारी तुला बेईमान झाली. त्यांना भीम कळला असता, त्यांना भीम कळला असता, अनेक वळला असता, दिसले असते सत्तेची फळे चाखताना, दिसले असते सत्तेची फळे चाखताना. वाड्यातील चाकरांनो मोल काय चाकरीचे, वाड्यातील चाकरांनो मोल काय चाकरीचे, मुजरे कितीही केले तरी मोताद भाकरीचे, मुजरे कितीही केले तरी मोताद भाकरीचे, गुलाम तुम्ही सारे ते नाही तुमचे राजवाडे, गुलाम तुम्ही सारे ते नाही तुमचे राजवाडे, जागा आणि जागवारे तमाम बहुजनांना, जागा आणि जागवारे तमाम बहुजनांना. बोलण्यात भीम आहे, जर विचारात असता. बोलण्यात भीम आहे जर विचारात असता, बहुजन समाज सारा आज लाचार नसता. बहुजन समाज सारा आज लाचार नसता. भीम सांगणारांची इथे वान नाही, भीम सांगणारांची इथे वान नाही. करणीत असावा रे तुम्ही भीम सांगताना, करणीत असावा रे तुम्ही भीम सांगताना. त्या क्रांती सूर्याचा तुम्हीही प्रकाश व्हारे, त्या क्रांती सूर्याचा तुम्हीही प्रकाश व्हारे. निळ्या वा विचारांचं निळं आकाश व्हारे. पायल समीर माझे जरी लहान होते, पायल समीर माझे जरी लहान होते, भीम रुजविला मी त्यांच्या मनी रांगताना, भीम रुजविला मी त्यांच्या मनी रांगताना. जर भीम दान तुझे कळले असते बहुजनांना, गुलामीत नसते आज असत्या ताठ माना. तुझ्या विचारांची जर कास धरली असती, दिसलेच नसते सारे आज भीक मागताना, आज भीक मागताना. धन्यवाद मित्रांनो, जय भीम.